अलिबागच्या रेवदंडा मुरुड मार्गावर नागाव ह्या पर्यटन स्थळी सकाळपासूनच बिबट्याची दहशत पाहायला मिळाली आहे. येथील वाड्यावाड्यामध्ये बिबट्या फिरत असून काही घरांमध्ये तसेच बगीच्यामध्ये बिबट्या फिरत आहे. बिबट्याने 3 नागरिकांवर हल्ला देखील केला आहे. त्यातील 2 जण जखमी असून जिल्हा रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं आहे. बिबट्याच्या दहशतीमुळे येथील दुकाने बंद ठेवण्यात आली आहेत, तसेच शाळाही बंद करून ठेवण्यात आल्या आहेत. विद्यार्थ्यांना शाळेबाहेर जाण्यास मनाई करण्यात आली आहे. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पोलीस प्रशासन व वन विभाग पोहोचले असून प्रयत्न चालू आहेत.
मी हर्षदा निखिल मयेकर, सरपंच नागाव. इकडे नागावमध्ये बिबट्या दिसलेला आहे. त्याने दोघांवर हमला पण केलेला आहे. एक जण जखमी झालेला आहे त्याच्यामध्ये. तर सगळ्यांना मी आवाहन करते, नागावमधल्या रहिवाशांना तसेच नागावमध्ये येणाऱ्या पर्यटकांना सुद्धा, की आजच्या दिवस तुम्ही इंडोर राहा. रेस्क्यू टीम आलेली आहे, पोलीस प्रशासन इकडे पोहोचलेलं आहे. सिच्युएशन अंडर कंट्रोल आहे, परंतु तो बिबट्या अजूनही उघड्यावर म्हणजे फिरतो आहे वाड्यांमध्ये. तर शाळा आम्ही बंद ठेवल्या आहेत, पण मुलं शाळेमध्ये सुरक्षित आहेत. पुढील परिस्थिती पाहून शाळा सोडण्यात येतील. घरात राहून पेरेंट्सनी पॅनिक होऊ नये तर, आणि सगळ्यांनी घरात राहून थोडं प्रशासनाला करत असलेल्या कारवाईला थोडं सहकार्य करण्याची मी सगळ्यांना विनंती करीत आहे.